माझे नाव अभिषेक अंकुश उगले आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ. मी इयत्ता सातवी वर्गात शिकतो. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक समाधान शिकेतोड सर आहेत. यांनी आत्तापर्यंत तीन पुस्तके लिहिलेली आहेत. पोपटाची पार्टी बालकविता संग्रह, गावाकडची मजा बालकथा संग्रह आणि जादुई जंगल बालकादंबरी अशी तीन पुस्तके आहेत. मी ही तीनही पुस्तके वाचली. मला ही तिन्ही पुस्तके खूप आवडली. मी आज जादुई जंगल या बालकादंबरीबद्दल बोलणार आहे. एक जंगल होते. त्या जंगलामध्ये खूप प्राणी होते. त्या जंगलाचा राजा सिंह होता. एकदा एक नवीन ससा आला. त्या त्याच्याकडे जादुई शक्ती होती. तो प्राण्यांना त्रास द्यायचा. सगळे प्राणी गोळा होऊन आपल्या राजाकडे गेले व राजाला सांगितले. राजाने एक सभा बोलवली. जांभळ्या नदीच्या काठी एक रिकामे मैदान होते. त्या मैदानामध्ये राजाने सभा बोलावली. राजाने कोल्होबा कोल्होबाला सांगितले, आता कोल्होबा तुम्ही हुडकून हुडकून काढायचे, हे असं कोण करतंय? त्याने एक युक्ती कोल्होबाने एक युक्ती लावली. आपल्या गळ्यात एक घंटा बांधले व असं ओरडू लागला, ज्याला जंगलाचा राजा व्हायचा आहे त्यांनी पुढच्या सभेला हजर राहावं. असा ओरडत तो एका झाडाखाली गेला. झाडावर झाडावरची एक लाकूड तुटले व त्याच्या अंगावर पडले. तो दचकून उठला. तेवढ्यात त्याच्यासमोर एक ससा दिसला. तो त्याला म्हटला, तुम्ही करता का असं? तो म्हणला, हो. यावरून आपल्याला असे समजते की आप अशक्य काम आपण शक्य करू शकतो. ते आपण काम युक्तीने केले पाहिजे. धन्यवाद.